नमस्कार महाराज, ओरिजनल D A P कसं ओळखायचं, अठरा सेहेचाळीस ओरिजिनल आहे का कसं ओळखायचं? महाराज बऱ्याच शेतकरी आहे वर्ग जो उधारीमध्ये माल घेतो किंवा रोखीमध्ये माल घेतो, बऱ्याच अर्थाने खूप मोठ्या प्रमाणात ह्या वर्गाला फसवलं जातं किंवा समजत नाही. शेतकरी म्हणतो साला मी मटेरियल टाकलं, डी ए पी टाकलं, पण काही रिपोर्टच भेटले नाही. मला बऱ्याचशा कमेंट माझ्या व्हिडिओमध्ये बी आलेले आहेत की भाऊ आम्ही एक्स वाय झेड मटेरियल दिलं, रिपोर्टच नाही आले, आम्ही हे केलं, रिपोर्टच नाही आले. मी एक एक गोष्ट तुम्हाला आता सांगणार आहे. मी आज डी ए पीवर बोलणार आहे की ओरिजनल D A P कसं ओळखायचं. अजून तुम्हाला काही प्रॉब्लेम आले असतील ना ते कमेंटमध्ये सांगा की याचं हे कसं ओळखायचं, ते कसं ओळखायचं. तर आपल्याकडे ज्या गावरान मेथड असतील त्या करून आपण ते शोध लावूयात. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओरिजनल D A P. तर जास्त काहीच अवघड नाही, भरपूर प्रोसेस आहेत त्याच्यामध्ये, गरम करा, हे करा, लॅबला टेस्ट करा, पण एवढं अवघड करायला आणि एवढं करायला कोण करेल, तर तो वेळ नाही महाराज. एकदम साध्या पद्धतीने डी ए पी ओरिजिनल ओळखायचं राहिलं, डी ए पीचे दाणे आणायचे, इथे टाकायचे हातावरती, थोडंसं पाणी मारायचं, थोडं म्हणजे थोडं ओलं होईल असं, आणि त्याच्यामध्ये आपला जो चुना असतो ना तंबाखू बरोबर खाण्याचा, माझ्याकडे आता खिशामध्ये नाही आहे, तिकडे ठेवला असेल, तर तो टाकायचा. तो टाकल्यानंतर इथे ठीक आहे, तो टाकल्यानंतर पूर्ण टाकायचा थोडासा चुना खाण्याचा जो तंबाखू बरोबर खातात तो, आणि चांगला रगडायचा महाराज. आणि रगडल्यानंतर ना त्याचा वास घ्यायचा, एकदम असा एकदम स्मेल येतो, डायरेक्ट डोकं भणभणून जातं. तर तो स्मेल जर आला चांगला स्ट्रॉंग स्मेल येतो एकदम, तर तो स्मेल आला, तो वास आला तर समजून घ्यायचं की हे डी ए पी जेन्युअन आहे, ओरिजिनल आहे. तुम्ही म्हणाल काय यार काही बी घेऊन येतो, चुना टाका, लोसण टाका, कांदा टाका, मग ओरिजिनल काही बी काय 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 रिझन काय आहे याच्या मागे? महाराज रिझन आहे. हा प्रश्न तुम्हाला पडत नाही का? पडलाच पाहिजे. नाही पडला तर मग मी कसं कोणाला सांगणार आहे, दगडांना? मग मी महाराज हा प्रश्न पडला पाहिजे की वास आला का मग ते काय ओरिजिनल कशावरनं धरलं जाईल, तर ते सांगतो महाराज. डी ए पी याला त्याचं सायंटिफिक नेम आहे डाय अमोनियम फॉस्फेट. अमोनिया आणि फॉस्फरसपासून बनलेला प्रोडक्ट म्हणजे अठरा सेहेचाळीस. म्हणजे अमोनिया बी आहे, म्हणजे नाय अमोनिया म्हणजे युरियाचा प्रकार आहे आणि फॉस्फरस फॉस्फरस आहे त्याच्यामध्ये. आणि आपला जो चुना असतो हा कॅल्शियम हायड्रॉक्साईडने बनलेला असतो मित्रांनो, त्याचं केमिकल नाव आहे. तर कॅल्शियम मी बऱ्याचदा बोंबलो बोंबलो सांगू सांगू थांबलो थकलो असेल आता की कॅल्शियम आणि फॉस्फरस चालत नाही, त्यांच्यासोबत चाललं तर त्यांचा लफडा होऊन जातं. मग कॅल्शियम हायड्रॉक्साईडमधला कॅल्शियम इथल्या डी ए पीमधल्या अठरा सेहेचाळीस म्हणजे सेहेचाळीस टक्के फॉस्फरस बरोबर रिॲक्ट होतो आणि अमोनिया बाहेर पडतो, गॅस.
आणि तो जो गॅस येतो ना अमोनियाचा, तो आपला डोकं भणाणून टाकतो. असाच वास आपल्याला मुतारीमध्ये येतो, एकदम गेलो ना धपका येऊन जातो आपल्याला. तो सेम तसा वास आला तर समजून घ्यायचं ओरिजनल D A P आहे. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा यूट्यूबला आणि इंस्टाला असाल तर फॉलो करा मला. जय हिंद, जय महाराष्ट्र.